केंद्राचा मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे, खाते वाटप पण झालेले आहे, मात्र कुठेतरी खतखत महाराष्ट्रात व्यक्त होताना दिसते. काल शिंदे गटातले खासदार श्रीरंग बारणे यांनी खतखत व्यक्त केलेली आहे की जर कॅबिनेट मंत्री मिळालं पाहिजे होतं, ज्या पद्धतीने खासदारांची संख्या आहे त्या अनुषंगाने. दुसरीकडे ajitpawar गटाला सुद्धा या सगळ्या याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलं नाही.
नाही, लोकसभा हा एकच उद्देश भाजपचा होता. लोकसभेपुरतं सगळ्यांना वापरून घ्यायचं आणि त्यानंतर त्यांचा फार विचार करायचा नाही, हे कृतीतून आता सिद्ध झालेलं. आणि आम्ही नेहमीच सांगत आलोय की भाजपला या सगळ्या फोडाफोडीतून लोकसभेला आपलं बहुमत गाठायचा प्रयत्न होता आणि म्हणून फुटलेल्या गटाला किती महत्त्व द्यायचं हे आता त्यांनी ठरवलेलं आहे आणि ते आता या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये दिसून आलेलं आहे.
अजित पवारांना सुद्धा या सगळ्या याच्यामध्ये कुठे स्थान?
नाही, मी तेच म्हणलं, दोन्ही गटांचं अस्तित्व हे कशा पद्धतीनं भाजप ठेवणार आहे हे साधारणपणे आता कृतीतून दिसून आलेलं आहे की गरज कुठपर्यंत आहे. आणि म्हणूनच कालसुद्धा भुजबळ साहेब बोलले आम्हाला एवढ्या सीट पाहिजेत, ह्याची सुरुवात झालेली आहे या सगळ्या गोष्टीची. आणि मला वाटते केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून त्याची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
पण एकीकडे ज्या पद्धतीने आता महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा सुरू व्हायला लागल्यात की काल भुजबळ जसं म्हटलेत किंवा 80 जागा साधारणतः किंवा शिंदे इतक्या सुद्धा आम्हाला जागा मिळाल्या. तिकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा काही दिवसांपूर्वीच नाना पटोले म्हटले की मोठा भाऊ म्हणून आम्ही आहोत, लहान भावाने लहान भावाप्रमाणेच राहिलं पाहिजे अशा पद्धतीचे.
नाही, मला वाटते मोठा भाऊ लहान भाऊ याचा खुलासा रमेश चेन्नीथला साहेबांनी केलेला आहे आणि महाविकास आघाडीमध्ये कुठेही अडचण येणार नाही. ज्या पद्धतीनं लोकसभेला जागा वाटप अत्यंत सुरळीत झालं, एक दोन जागा सोडल्या तर, नाहीतर बाकी सगळं सुरळीत झालं, तसं आत्ता देखील 288चं वाटप हे निश्चितपणे लवकरात लवकर होईल. आणि आमच्या तिन्ही पक्षाची एक अपेक्षा आहे की जून अखेरपर्यंत या चर्चा ला मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न आमच्या तिन्ही पक्षांचा त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून आमच्यात कुठेही वादावाद होणार नाही याची खात्री निश्चितपणे मी आपल्याला देतो.
चंद्रकांत दादा पाटील म्हणतात की मोदींना कमी जागा मिळाल्यामुळे जग हळहळ करतंय, मात्र एकीकडे उद्धव ठाकरेंना जास्त जागा मिळणं अपेक्षित होतं, तसं झालं नाहीये. त्याच ठाकरेंचा फायदा काँग्रेसला आणि पवारांना होतोय.
नाही, महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षाला एकमेकाचा फायदा झालेला आहे. काँग्रेसच्या मताचा फायदा शिवसेनेला झाला, राष्ट्रवादीच्या मताचा काँग्रेसला झाला, शिवसेनेचा काँग्रेसला झाला. आणि म्हणून किती आता काही भांडणं लावण्याचा प्रयत्न झाला तर तो आमच्यात होणार नाही, कारण की आमची संयुक्त ताकद ही राज्याला अपेक्षित आहे, जनतेला अपेक्षित आहे. कारण की जो काही निकाल लागला, मॅन्डेट आला, त्यातून स्पष्ट दिसतंय की सामान्य माणसं ही महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत आणि हे फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राला आवडलेलं नाही आहे. 400 पारची घोषणेचं काय झालं हा प्रश्न आम्हाला त्यांना विचारावा लागेल.
सर, विजेसंदर्भातला.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.